होळी आणि रंगपंचमी हे सण म्हटले म्हणजे नाच, गाणी, मस्ती, मजा, जल्लोष सगळीकडे असतो. पण आपल्या पूर्वजांनी हे सण का सुरू केले, त्यामागे त्यांची विचारधारा काय होती, होळी का पेटवली जाते, रंगांचं काय महत्त्व आहे आणि आता मॉडर्न पद्धतीने आपण हे सण साजरे करून स्वतःला कशा इजा करून घेतो, हे सगळं मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी निकिता Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. होळी हा सण फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा होळी पूर्ण पेटलेली असते तेव्हा ती राख एकमेकांना लावून खेळ खेळले जातात आणि नंतर आंघोळ केली जाते. त्यालाच धुलिवंदन किंवा धुलवळ असं म्हणतात. पण आता धुलिवंदन न साजरी करता आपण त्या दिवशी रंगपंचमी साजरी करतो, जी की होळीनंतरच्या पाचव्या दिवशी येते. होळी आणि रंगपंचमी ह्या सणामागचं धार्मिक कारण किंवा पौराणिक कथा ह्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत आणि तेही मी व्हिडिओत सांगणार आहे. पण जे आपल्याला सांगितलं जात नाही ते म्हणजे वैज्ञानिक कारण आणि ह्या सणांमागचं वैज्ञानिक कारण काय आहे ते आपण जाणून घेऊया. होळी हा सण वर्षातील अशा वेळी येतो जेव्हा वातावरणात खूप बदल होत असतात. लोक, खास करून शेतकरी, या काळात खूप निवांत असतात, कारण शेतीतली सर्व कामं त्यांची झालेली असतात आणि वातावरणात थंडावा कमी होऊन गरमी वाढायला लागते. त्यामुळे मानवी शरीरावरही त्याचा असर होतो. आपल्याला लवकर थकवा जाणवतो, आळशीपणा आपला वाढतो, जे की नैसर्गिक आहे. मग हा सुस्तपणा घालवण्यासाठी होळी हा सण साजरा केला जातो. होळी या सणाला वाजवले जाणारे गाणे, लोकगीत आपल्याला उत्साह आणि आनंद देतात. परंपरेनुसार पेटत्या होळीभोवती प्रदक्षिणा घालताना त्यातून मिळणाऱ्या उष्णतेमुळे आपल्या शरीरातले आणि आसपासच्या हवेतील बॅक्टेरिया हे नष्ट होतात आणि त्यामुळे वातावरणही स्वच्छ राहते. हे झाले होळीचे वैज्ञानिक कारण. तसेच रंगपंचमीचं वैज्ञानिक कारण काय आहे? रंगपंचमी म्हणजेच रंगांनी खेळला गेलेला सण. पूर्वीच्या काळी लोक नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी खेळायचे आणि जसं की मी सांगितलं, वातावरणात खूप बदल होत असतात, थंडी कमी होऊन उष्णता वाढायला लागते. पूर्वीच्या काळी लोक थंडीमुळे आंघोळ करणं टाळायचे, त्यामुळे त्यांची स्किन डल व्हायची, त्वचा रिलेटेड इन्फेक्शन व्हायचे आणि नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी खेळल्यामुळे त्यात असलेल्या आयुर्वेदिक गुणांनी त्यांच्या त्वचेचे रोग हे नाहीसे व्हायचे. आणि उन्हाळा सुरू झाल्यामुळे शरीराला थंडावा वाटावा त्यासाठी एकमेकांच्या अंगावर पाणीही टाकले जायचे. मग हे नैसर्गिक रंग पालक, हळद, बीट, फुलांच्या पाकळ्या यांपासून बनवले जायचे आणि जे की आपल्या शरीरासाठी आणि त्वचेसाठी खूप आरोग्यदायी आहे. आणि आता आपण हे सगळं विसरून हानिकारक केमिकलने बनवलेले रंग वापरतो, ज्यात खूप प्रमाणात लीड, मर्क्युरी यांसारखे मेटल असतात, म्हणजे शिसे आणि पारा यांसारखे धातू वापरलेले असतात आणि ज्यामुळे आपली स्किन रेड होते, स्किनवर रॅशेस येतात, इरिटेशन होतं, डार्क स्पॉट येतात आणि अजून बरेच असे त्वचे रिलेटेड इश्यूज पाहायला भेटतात. आणि याचा असर त्वचेवर नाही तर शरीरावरही होत असतो.
जसे की किडनी डॅमेज होणं, डेव्हलपमेंट इश्यू येणं. खास करून जे लहान मुलं आणि गर्भवती महिला असतात त्यांच्यावर या रंगांमध्ये असलेला केमिकलचा परिणाम हा सगळ्यात जास्त दिसून येतो. म्हणून येणाऱ्या रंगपंचमीला शक्य असेल तर घरगुती रंग बनवून आपण रंगपंचमी साजरी करूया. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की माझा पुढचा व्हिडिओ कधी अपलोड होतोय. होळी आणि रंगपंचमी या सणाबद्दलचं वैज्ञानिक कारण आपण ऐकले. मग आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये होळी आणि रंगपंचमीबद्दल काय कथा सांगितल्या जातात त्या आपण ऐकूया. रंगपंचमी हा सण राधा आणि कृष्णा यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आणि अजून अशी एक कथा सांगितली जाते, भगवान शिव हे तपश्चर्या करत असताना कामदेव त्यांच्या तपश्चर्येत अडथळे आणत असतो आणि त्यामुळे भगवान शिव हे खूप संतापतात आणि त्याला जाळून टाकतात. मग सर्व देवी देवता भगवान शिवांकडे प्रार्थना करतात की कामदेवाला पुन्हा जिवंत करा आणि त्यावर भगवान शिव हे कामदेवाला पुन्हा जिवंत करतात आणि त्या आनंदाने सर्व देवी देवता रंगोत्सव साजरा करतात आणि म्हणून रंगपंचमी साजरी केली जाते. तसंच होळीमागचा काय इतिहास आहे, होळीबद्दल काय कथा सांगितली जाते. एक हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो राजा स्वतःला खूप बलवान समजायचा आणि त्याला त्याच्यावर अहंकार होता, त्यामुळे तो देवांची घृणा करायचा. आणि त्या राजाचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता. तो नेहमी भगवान विष्णूंची पूजा करायचा आणि हे राजाला आवडायचं नाही. राजा त्याला नेहमी घाबरवायचा की तो भगवान विष्णूंची पूजा सोडेल, पण प्रल्हाद हा न घाबरता भगवान विष्णूंची पूजा करत असे. आणि या सगळ्याला कंटाळून राजाने एक युक्ती केली. राजाची बहीण होलिका, जिला वरदान मिळालेलं असतं की अग्नी तिला काहीही करू शकत नाही, ती आगीत जळू शकत नाही. आणि त्यामुळे राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन आगीच्या चितेवर बसायला लावलं. भक्त प्रल्हाद त्याच्या आत्यासोबत आगीच्या चितेवर बसला. त्यावेळेस होलिका जळू लागली आणि तेव्हा तिला कळलं की मी माझ्या वरदानाचा दुरुपयोग केला आहे आणि त्यामुळे ती त्या त्या आगीत जळून भस्म झाली आणि भक्त प्रल्हादाला काहीही झाले नाही. आणि तो दिवस लोकांनी सण म्हणून साजरा केला, त्यामुळे त्याला होळी किंवा होलिका दहन असं म्हटलं जातं. आणि ज्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय झाला. आणि ही होती होळी आणि रंगपंचमी या सणाबद्दलची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.